हा आहे एरंडोल ,जुनी पोलीस लाईनचा मागील भाग. आपण पाहू शकताय, अत्यंत किडसवाना असं हे दृश्य आहे. बाजाराच्या दिवशी पण या ठिकाणी अशीच अस्वच्छता असते. खरं तर प्रचंड हे घाणीचं साम्राज्य आहे, पण नगरपालिकेचा सफाई विभाग आणि या सफाई विभागावर कुणाचाच वचक नसल्यामुळे हे असं दृश्य आपण पाहतो. हा भाग आणि हा भाग जोडतो इकडे तहसील कार्यालयाला, पोलीस स्टेशनकडे. आणि या भागातून मोठा वर्ग या रस्त्याने ये जा करत असतो. आणि हे पहा, हे आहे प्रचंड घाण या ठिकाणी साचलेली आहे. असा हा जुनी पोलीस लाईन मागील भाग. या भागातील स्वच्छता होईल काय? नगरपालिका प्रशासन, मुख्याधिकारी लक्ष देतील काय?